दिल्लीमध्ये राज ठाकरे, अमित शहा यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा. मुंबईमध्ये मनसे भाजप युतीची घोषणा होणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय होईल, येणाऱ्या काही तासांमध्ये चित्र स्पष्ट होणार. राज ठाकरेंच्या दिल्ली वारीवर संदीप देशपांडे यांचं सूचक विधान. दिल्लीत आज महायुतीची बैठक होण्याची शक्यता. शिंदे, अजित पवार दिल्लीला रवाना होणार, सूत्रांची माहिती. अजित पवार फडणवीसांमध्ये सागर बंगल्यावर शेलार आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये खलबतं. भाजप आणि राष्ट्रवादीच्या जागांची अदलाबदल करण्यासंदर्भात चर्चा. खासदार राहुल शेवाळे, कृपाल तुमाने, भावना गवळी यांच्यासह श्रीरंग बारणे शिंदेंच्या भेटीला. थोड्याच वेळात होणार बैठक. लोकसभा उमेदवारीबाबत चर्चेची शक्यता. सांगलीतील लोकसभेवरून महाविकास आघाडीत बिघाडी. सांगलीमध्ये काँग्रेसचा उमेदवार असेल, पटोलेंचं विधान. तर पटोलेंनी संयमानं बोलावं, संजय राऊतांचा सल्ला. शरद पवारांचा पराभव हाच आमच्यासाठी जास्त वजनदार. बारामतीमध्ये चंद्रकांत पाटलांची चुटकी वाजवून टीका. अजित पवार गट नाराज असल्याची चर्चा. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस. यवतमाळच्या उमरखेड इथं जनसंवाद मेळावा, तर नांदेडमध्ये दुपारी सभा. गडचिरोलीमध्ये चार नक्षलवाद्यांचा खात्मा. मृत नक्षलवाद्यांवर होतं छत्तीस लाखांचं बक्षीस. निवडणुकीमध्ये होता हल्ल्याचा कट. प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीचं कोणतंही अल्टिमेटम नाही, संजय राऊतांचं स्पष्टीकरण.